नमस्कार मित्रांनो, SI Study Point या युट्यूब चॅनलला आपले स्वागत. आपण पाहणार आहोत महिला व बाल विकास विभाग भरती 2024-25 अंतर्गत होणाऱ्या anganwadi Paryavekshika मुख्य सेविका या परीक्षांसाठी तांत्रिक घटक TCS पॅटर्ननुसार पोषण आहार संगणक ज्ञान एकात्मिक बाल विकास योजना ICDS या प्रश्नासह सामान्य ज्ञान व चालू घडामोडी अतिसंभाव्य प्रश्नांचा सराव आपण पाहणार आहोत. यासाठी तुम्ही SI Study Point या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर पाहूया अतिसंभाव्य प्रश्नसंच 5. प्रश्न 1, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिली अंगणवाडी कोठे स्थापना केली गेली? ऑप्शन आहेत A Mumbai, B Pune, C Kolhapur, D Nagpur. 5 सेकंदाचा वेळ तुमच्यासाठी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए मुंबई. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिली अंगणवाडी मुंबई येथे स्थापन केली गेली. प्रश्न 2, एकात्मिक बाल विकास सेवा ICDS ही कोणत्या सरकारने बंद केली होती? ऑप्शन आहेत A Rajiv Gandhi, B N Chandrakant, C यापैकी नाही, डी मोरारजी देसाई. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी मोरारजी देसाई. एकात्मिक बाल विकास सेवा ICDS ही योजना मोरारजी देसाई या सरकारने बंद केली होती. प्रश्न 3, बालिकांच्या शिक्षणासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली? ऑप्शन आहेत ए किशोरी शिका योजना, बी बालिका शिक्षण अभियान, सी लाडली लक्ष्मी योजना, डी राजीव गांधी बालिका योजना. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी बालिका शिक्षण अभियान. बालिकांच्या शिक्षणासाठी बालिका शिक्षण अभियान ही योजना सुरू करण्यात आली. प्रश्न 4, नवजात अवस्थेचा कालावधी पुढीलपैकी कोणता म्हणून समजला जातो? ऑप्शन आहेत ए 0 ते 21 दिवस, बी 15 दिवस ते 2 वर्ष, सी 0 ते 15 दिवस, डी 2 ते 6 वर्ष. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 0 ते 15 दिवस. नवजात अवस्थेचा कालावधी 0 ते 15 दिवस म्हणून समजला जातो.
प्रश्न 5, 2011च्या जनगणनानुसार 6 वर्षाखालील मुलांची संख्या किती होती? ऑप्शन आहेत ए 15.8 कोटी, बी 5 कोटी, सी 10.6 कोटी, डी 22.5 कोटी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए 15.8 कोटी. 2011च्या जनगणनानुसार 6 वर्षाखालील मुलांची संख्या 15.8 कोटी इतकी होती. प्रश्न 6, डॅश डॅश हा दिवस महिला समानता दिन म्हणून साजरा केला जातो. ऑप्शन आहेत ए 26 ऑगस्ट, बी 1 ऑगस्ट, सी 26 जानेवारी, डी 10 ऑगस्ट. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए 26 ऑगस्ट. 26 ऑगस्ट हा दिवस महिला समानता दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न 7, राष्ट्रीय पोषण सप्ताह 2024 ची संकल्पना डॅश डॅश. ऑप्शन आहेत ए सुपोषित भारत, साक्षर भारत, सशक्त भारत, बी कार्यक्षम भारत, सी सुजलाम सुफलाम भारत, डी सर्वांसाठी पौष्टिक आहार. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी सर्वांसाठी पौष्टिक आहार. राष्ट्रीय पोषण सप्ताह 2024 ची संकल्पना सर्वांसाठी पौष्टिक आहार. प्रश्न 8, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम केव्हा सुरू करण्यात आला? ऑप्शन आहेत ए 1 नोव्हेंबर 2015, बी 20 नोव्हेंबर 2015, सी 1 जून 2011, डी 10 जून 2011. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 1 जून 2011. जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम 1 जून 2011 पासून सुरू करण्यात आला. प्रश्न 9, लेक लाडकी योजना केव्हा सुरू करण्यात आली? ऑप्शन आहेत ए 2024, बी 2020, सी 2010, डी 2022.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए 2024. लेक लाडकी योजना 2024 पासून सुरू करण्यात आली. प्रश्न 10, कोणत्या अभियानाअंतर्गत राज्यातील प्रत्येक शासकीय औद्योगिक संस्थेमध्ये विद्यार्थिनीसाठी आत्मसंरक्षणाचे प्रशिक्षण वर्षभर देण्यात येणार आहे? ऑप्शन आहेत ए हर घर लक्ष्मी, बी हर घर सक्षम, सी हर घर दुर्गा, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी हर घर दुर्गा. हर घर दुर्गा अभियानांतर्गत राज्यातील प्रत्येक शासकीय औद्योगिक संस्थेमध्ये विद्यार्थिनीसाठी आत्मसंरक्षणाचे प्रशिक्षण वर्षभर देण्यात येणार आहे. प्रश्न 11, राष्ट्रकूट राजवंशाच्या खालीलपैकी कोणत्या शासकाने कैलास मंदिर कोरले? ऑप्शन आहेत ए रुद्रसेन पहिला, बी इंद्र तिसरा, सी कृष्णराजा पहिला, डी दंतीदुर्ग. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी कृष्णराजा पहिला. राष्ट्रकूट वंशाच्या कृष्णराजा पहिला शासकाने कैलास मंदिर कोरले. प्रश्न 12, सत्यशोधक समाजाचे मुख्यपत्रक कोणते होते? ऑप्शन आहेत ए सुधारक, बी केसरी, सी दीनबंधू, डी प्रभाकर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी दीनबंधू. सत्यशोधक समाजाचे मुखपत्र दीनबंधू हे होते. प्रश्न 13, 1857च्या उठावात अहमदनगरमधून खालीलपैकी कोण सहभागी झाले होते? ऑप्शन आहेत A Bhagoji Naik, B Shankar Shah, C Rango Bapuji, D Surangana. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए भागोजी नाईक. 1857च्या उठावात अहमदनगरमधून भागोजी नाईक हे सहभागी झाले होते. प्रश्न 14, सरहुल हा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? सरहुल हा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? ऑप्शन आहेत A Jharkhand, B Punjab, C Arunachal Pradesh, D Tamil Nadu.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए झारखंड. सरहुल हा उत्सव झारखंड या राज्यात साजरा केला जातो. प्रश्न 15, खालीलपैकी कोणती ऑपरेटिंग सिस्टीम नाही? ऑप्शन आहेत A Java, B Android, C Linux, D Windows. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए जावा. जावा ही ऑपरेटिंग सिस्टीम नाही. प्रश्न 16, PDF कशाला म्हणतात? ऑप्शन आहेत A portable document format, B personal data file, C program development framework, D public display format. बरोबर उत्तर आहे option A portable document format. PDF म्हणजेच पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट. प्रश्न 17, महाराष्ट्रामध्ये शाश्वत विकास केंद्र CFSD कोठे स्थित आहे? ऑप्शन आहेत A Pune, B Mumbai, C Nagpur, D Nashik. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी नागपूर. महाराष्ट्रामध्ये शाश्वत विकास केंद्र नागपूर येथे स्थित आहे. प्रश्न 18, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या धरणाला मोडक सागर धरण असे म्हटले जाते? ऑप्शन आहेत ए वैतरणा धरण, बी वीर धरण, सी उजनी धरण, डी चांदोली धरण. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए वैतरणा धरण. महाराष्ट्रातील वैतरणा धरणाला मोडक सागर धरण असे म्हटले जाते. प्रश्न 19, कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक धरणे असल्यामुळे त्याला पाणी पिकवणारा जिल्हा म्हणून ओळखतात? ऑप्शन आहेत A Gadchiroli, B Bhandara, C Thane, D Raigad. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी ठाणे. ठाणे जिल्ह्यात सर्वाधिक धरणे असल्यामुळे त्याला पाणी पिकवणारा जिल्हा म्हणून ओळखतात.
प्रश्न 20, 2023च्या प्रजासत्ताक दिनाच्या दिल्ली येथे झालेल्या परेडमध्ये कोणत्या राज्याच्या चित्ररथाला पहिला क्रमांक मिळाला? ऑप्शन आहेत A Rajasthan, B Uttarakhand, C Maharashtra, D Kerala. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी उत्तराखंड. 2023च्या प्रजासत्ताक दिनाच्या दिल्ली येथे झालेल्या परेडमध्ये उत्तराखंड या राज्याच्या चित्ररथाला पहिला क्रमांक मिळाला. प्रश्न 21, हे मानवी शरीरातील अवशेषांक आहेत. ऑप्शन आहेत ए अक्कलदाढ, बी कानाचे स्नायू, सी अंगावरील केस, डी वरील सर्व. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. अक्कलदाढ, कानाचे स्नायू, अंगावरील केस हे सर्व मानवी शरीरातील अवशेषांक आहेत. प्रश्न 22, महाराष्ट्रात कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? ऑप्शन आहेत A Pandharpur, B Nashik, C Shirdi, D Mumbai. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी नाशिक. महाराष्ट्रात कुंभमेळा नाशिक या ठिकाणी भरतो. प्रश्न 23, समान नागरी संहिता याबाबत राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये उल्लेख केलेला आहे? ऑप्शन आहेत ए अनुच्छेद 44, बी अनुच्छेद 46, सी अनुच्छेद 40, डी अनुच्छेद 45. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए अनुच्छेद 44. समान नागरी संहिता याबाबत राज्यघटनेच्या अनुच्छेद 44 मध्ये उल्लेख केलेला आहे. प्रश्न 24, महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना किती टक्के आरक्षण ठेवण्यात आलेले आहे? ऑप्शन आहेत ए 33%, बी 50%, सी 25%, डी 12%. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 50%. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना 50% आरक्षण ठेवण्यात आले आहे.
प्रश्न 25, बीड व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कोणाकडे देण्यात आले आहे? ऑप्शन आहेत A Pankaja Munde, B Dhananjay Munde, C Ajit Pawar, D Rohit Pawar. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी अजित पवार. बीड व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद अजित पवार यांच्याकडे देण्यात आलेले आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे प्रश्न पाहण्यासाठी SI study point या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.